प्रारंभ करावा होता. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी व्याख्यानाला सुरुवात होत आहेत. सन्माननीय धीरज झालटे सर.
हॅलो. सर्वप्रथम भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, सावित्रीबाई फुले ज्यांची आज जयंती आहे, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, माता रमाई, माता भीमाई यांच्या सर्व आदर्श विचारांना मी विनम्र असं अभिवादन करतो. सर्वप्रथम चिचोंडीच्या या नगरीमध्ये मला आपण आमंत्रित केलं त्याबद्दल या जयंती उत्सव समितीचे सर्व जे सदस्य आहेत, सर्व पदाधिकारी आहेत व सर्व समस्त गावकरी जे आहेत त्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आता सगळ्यांचे नावं जर घेतलं तर बराच वेळ जाईल, कारण माझ्यासमोर जो काही ऑडियन्स बसलेला आहे त्याच्यामध्ये बऱ्याच माझ्या माम्या आहेत, बऱ्याच माझ्या आजी आहेत, बरेच माझे मामा आहेत, बरेच माझ्याबरोबर शाळेमध्ये शिकलेले माझे मित्र आहेत, एका वर्गात आम्ही बसलेलो माझे बरेच मित्र आहेत आणि काही माझे आजोबा आहेत, काही आजी आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाचा नामोल्लेख घेणं मला क्रमप्राप्त आहे. मी बरोबर मिलिंद गुरुजींनी मला सांगितलं होतं की सर अशा अशा वेळेचा कार्यक्रम आहे. म्हणलं सर तुम्ही काहीच काळजी करू नका, कारण मिलिंद गुरुजी आम्ही त्यांना गुरुजीच म्हणतो, ते जरी आपण आता सर शब्द आलेला आहे पण पूर्वी गुरुजीच बोलायचो, बरोबर राजू, आपण गुरुजीच बोलायचो ना. तर त्यांना म्हटलं सर काळजी करू नका, मी बरोबर 7:15पर्यंत येणार म्हणजे येणार. आणि तुम्ही आमचे मामा जे पोस्टमन त्यांना विचारा, एकसुद्धा मिनटं इकडे तिकडे होऊन दिलेलं नाही, मी बरोबर वेळेत आलो. पण ठीक आहे, मला सगळी कल्पना आहे की मला या गावात आता मिलिंद गुरुजींनी आणि मामा आमचे मनोहरजी गुंजा यांनी परिचय करून देताना बराच भाग माझा सांगितलेला आहे. तेवढा काही फार मी मोठा माणूस नाही, एक तुमच्याच सानिध्यात इथं वाढलेलो आहे. फक्त आता जे काही तरुण मंडळी असेल 20 वर्षानंतरची, म्हणजे मी गेले इथं बरं 5वीपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे. माझ्या वर्गातले अनेक विद्यार्थी माझ्याबरोबर, म्हणजे खरोखर मला ते खूप दुपारी माझा एक मित्र जो आहे राजू घोटेकर, त्याचा मला जेव्हा फोन आला, राजेंद्र घोटेकर, म्हणजे अतिशय हुशार विद्यार्थी होता हा वर्गामध्ये, म्हणजे दरवर्षी त्याचा पहिला नंबर यायचा. मला कधी कधी वाईट वाटायचं ते, परंतु आपला मित्र दरवर्षी पहिला नंबर यायचा, मी पण पहिल्या तीनमध्येच असायचो. मला इतका आनंद झाला. मला वाटतं शिवाजी निमसे आणि त्याने मला फोन केला होता. इतका आनंद मला प्रचंड वाटला की एवढ्या दिवसांनी एक माझा मित्र मला फोन करतो. पत्रकार मित्र जे आहेत प्रमोदजी पाटील, हे पण आमच्याबरोबर शिकायला होते. अनेक असे प्रसंग आहेत. आता इथं माझ्या समोर जे बसलेले आहेत, कमला मामे आहेत, अनेक म्हणजे आजी आहेत, मला ते सगळं आठवत आहे. परंतु आता काहींची नावं माझ्या काही प्रमाणात लक्षात आहे, काहींचे नाही लक्षात, त्यामुळे मी सॉरी हा, सगळ्यांची नावं मला लक्षात नाही आहे, परंतु सगळ्यांना मी ओळखतो, कारण की या गावाने मला खूप काही दिलेलं आहे. मला म्हणजे आमच्या पूर्ण परिवाराला. मला ते सगळे आजचा जो काही विषय तुम्ही मला व्याख्यानाला दिलेला आहे त्या विषयाला धरूनच मी बोलणार आहे. परंतु तरीसुद्धा आज माझं मन खरोखर तुम्ही मला इथं आमंत्रित केलं आणि माझा जो एवढा मोठा सत्कार केला, हा घरातला सत्कार आहे असं मी मानतो. आणि परत एकदा तुम्ही मला सगळ्यांनी आमंत्रित केलं. मी तसं काही मिलिंद सरांनी खूप माझं गुणगान गायलं, मला माहीत नाही की मी तेवढा पात्र आहे की नाही, परंतु या गावात वाढलेला असल्यामुळे इथली प्रत्येक गल्ली मला माहिती आहे. अनेक त्या काळातल्या आठवणी आहेत. मी तुम्हाला माझ्या मनोगतात ते बरोबर सगळं सांगणार आहे. इथे ह्या गावाने मला काय काय दिलं, मी तर काय काय शिकलो, कशा कशा काही हसायच्या गोष्टी त्यावेळेस केलेल्या आहे किंवा उनाडक्या कशा केलेल्या आहे, ते सगळं मी या अनुषंगाने, मनोगताच्या अनुषंगाने घेणारच आहे प्रसंगरूप. नंतर मला गाण्याचं येडं आहे आणि चिचोंडी गावात मला माहिती आहे, लग्नाचे गाणे म्हटले की चिचोंडीतल्या काही दिमाग आजी असतील, भामा आजी असतील, कमला मामी असतील किंवा इतरही बऱ्याच आपले जे मंडळी आहे, इतके सुंदर गाणे त्या गायच्या लग्नाच्या, त्याच्यातले काही गाणे मी आज थोडेफार मला जे जे आठवतील त्या त्या प्रसंगाला मी ते थोडेफार घेणार आहे. अनेक आठवणी माझ्या त्या ठिकाणी आहेत. नंतर शालेय जीवनामध्ये आम्ही जे काही खोड्या थोड्याफार करायचो, मिलिंद तेव्हा खूप म्हणजे रंगनाथ थोडंसं आमच्याबरोबरच आहे, पण मिलिंद तर फार फार छोटा होता त्यावेळेस, मिलिंद गुरुजी. तर ते पूर्ण मला ते सगळं आठवत आहे. फक्त आता माझा नाईलाज असा झाला की प्रत्येकाचं जर नाव घेतलं तर त्यामध्ये बराच वेळ जाईल. त्याच्यानंतर आता बाबासाहेब मामांनी जो काही सत्कार केला आहे, म्हणजे त्यांचा दररोज मला व्हॉट्सअपला मेसेज असतो आणि कुठल्याही चांगल्या कामानिमित्त ते मला फोन करत असतात, म्हणजे कनेक्टिव्हिटी चांगली आहे. तसंच दिंडोरी सॉरी, इथं चिचोंडी गावामध्ये जे काही खूप चांगले उपक्रम होतात, मी कायम मिलिंद गुरुजींच्या स्टेटसला ते सगळे तुमचे इथले उपक्रम जे आहेत मंडळाच्या वतीनं घेतले जाणारे किंवा गावात साने गुरुजी वाचनालय जे आहे, आमचे मित्र शिंदे, त्याच्यानंतर प्रमोद पाटील आणि त्यांचा जो काही परिवार जो आहे, खराटे वगैरे सगळे त्यांचे मित्रपरिवार खूप चांगले उपक्रम घेतात. आणि तुमची ती व्याख्यानमालासुद्धा मला फेसबुकच्या माध्यमातून आणि सोशल मीडिया जो आहे व्हॉट्सअप, त्याच्यावरून सगळं चिचोंडी जे जे कार्यक्रम होतात ते सगळे मी बघत असतो आणि त्या सगळ्या कार्यक्रमाला आणि ते जे प्रोग्राम आहे त्याला मी लाईक करत असतो, त्याच्यासाठी की मला एक ती वेगळी आस्था आहे या गावाविषयी, कारण या गावाने मला खूप काही दिलेलं आहे, मलाच नाही तर माझ्या संपूर्ण परिवाराला. म्हणजे सुमन अक्काचे पोरं, <laughs> मला तो शब्द आठवतो की कोणी पण आम्हाला म्हणायचे सुमन अक्काचे पोरं. खूप म्हणजे या गावाने खूप जीव लावलेला आहे आम्हा सगळ्यांना. म्हणजे मला जरी 3 मामा होते, परंतु इथले जेवढे होते मग ते समाजाचा आम्ही कधी विचार केला नाही. मग तिथं मराठा समाज असेल किंवा इतर कुठलाही समाज असेल, अगदी खराटे परिवार असेल, पवार असतील, सूर्यवंशी असतील, या सगळे लोकांना आम्ही मामाच म्हणायचो. म्हणजे असं काही नाही स्पेसिफिक की आपल्या याच्याच पाहिजे. आणि या गावाचं एक वैशिष्ट्य मी पाहिलेलं आहे, खाल्ल्या गाव असेल, आपण खाल्ल्या गावाच म्हणायचो, आता चिचोंडी खुर्द आहे, पण ती पूर्वीची प्रथा आहे, आता तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही, पण खाल्ल्या गाव, तर खाल्ल्या गावची सुद्धा जी मंडळी माझ्या वर्गात बरेच तिथले पण मित्र होते, मडवई मंडळी असेल, बरेच मित्र असायचे. आणि ते खूप आठवणी एवढ्या आहेत की त्या सगळ्या ज्यावेळेस मिलिंद गुरुजींचा मला 4-5 दिवसापूर्वी फोन आला की सर तुम्ही आमच्याकडे यायला पाहिजे. म्हणलं का हो सर, काय? म्हणजे जयंतीच्या निमित्ताने व्याख्यान ठेवायचं आहे आणि तुम्हीच यायला पाहिजे. मिलिंदचा शब्द तर आता कसा मोडावा, माझ्या पुढे खूप मोठी अडचण तयार झाली. कारण की आता ज्या गावात आपण वाढलेलो आहे, ज्या गावानं आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि ते गाव आपल्याला त्यांच्याशी व्याख्यानाच्या माध्यमातून सुसंवाद साधण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी बोलवत आहे. आणि त्यामुळे मग मी त्यांना पहिल्याच शब्दात काय म्हटलं की sir okay, I am ready, मी येणार म्हटलं, फक्त तुम्ही तारीख सांगा. मग त्यांनी सांगितलं मला की सर 11 ते 13 तारखेच्या दरम्यान चालू आहे आणि जी तारीख फिक्स होईल ते तुम्हाला कळू. म्हटलं काय अडचण नाही, 100% येणार म्हणजे येणार. त्यांना मी तेव्हाच बोललो, तुम्ही 11 ठेवा, 12 ठेवा, 13 ठेवा, नाही तर कोणतीही ठेवा, मी येणार म्हणजे येणार. कारण की ज्या गावात मला खूप काही शिकायला मिळालं आहे त्या गावातल्या लोकांशी बोलायला मला नक्की आवडेल, माझे विचार सांगायला नक्की आवडेल. परत एकदा या संयोजन समितीचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो व आपल्या मला जो काही विषय या ठिकाणी दिलेला आहे त्या विषयाकडे आपण वळूया. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आज संपूर्ण भारतामध्ये रमजान ईद जी आहे ती साजरी केली जात आहे. मी सर्वप्रथम त्या सर्व मुस्लिम बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती आहे, ज्यांनी संपूर्ण आयुष्यभर समतेचा प्रसार केला. समाजामध्ये, देशामध्ये, राष्ट्रामध्ये सामाजिक वातावरण समतेचं कसं राहील या दृष्टीनं प्रयत्न केला. शिक्षण क्षेत्रातील त्यांचं योगदान तर आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. म्हणजे इथं जे आपल्या माता भगिनी बसलेल्या आहेत, तर त्यांच्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये आपण जर पूर्वीचा इतिहास बघितला तर त्या इतिहासात आपल्याला असं सांगतं की महिलांना शिक्षणाची सोय उपलब्ध नव्हती. आता त्याच्यामध्ये फारसं मी जाणार नाही, परंतु सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी खऱ्या अर्थाने महिलांना शिक्षण देण्याचं काम या देशामध्ये जर कोणी सुरू केलं असेल तर ते ह्या दोनच व्यक्ती आहे, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले. यांच्यामुळेच महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज पुढे गेलेल्या आहेत. म्हणजे आज आपण बघतो की महिला कुठेही मागे नाही, पण दुर्दैवाने अनेक महिलांना त्याची जाणीव नाही की आपल्याला खऱ्या अर्थाने या समाजामध्ये उभं राहायला कोणी शिकवलेलं आहे. आता हे जे महापुरुष आहे त्या प्रत्येक महापुरुषांचे विचार आणि आजची सामाजिक परिस्थिती या विषयावर माहिती देताना आपल्याला महाराष्ट्रामध्ये असे अनेक महापुरुष होऊन गेलेले आहेत. प्रत्येकाचं योगदान खूप मोठं आहे. काही नाव आपल्याला माहीत आहे, काही नाव आपल्याला माहीत नाही, परंतु त्या प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील किंवा अहिल्यादेवी होळकर असतील किंवा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले किंवा शाहू महाराज असतील किंवा सुरुवातीला मी ते बोललो की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जे आहेत छत्रपती शिवाजी महाराज, या प्रत्येक महापुरुषाने या महाराष्ट्रासाठी खूप काही केलेलं आहे. आणि त्या महापुरुषांचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय असेल तर ते या गावामध्ये मला दिसतंय, ते मी तुम्हाला सांगणार आहे आता. या गावामध्ये म्हणजे खालचं गाव असेल किंवा वरचं गाव, हे दोन्ही गावाला मी माझं गावच मानतो. माझं गाव तसं येवल्या तालुक्यातलंच अंगुल गाव आहे, परंतु इथं आमचं बालपण गेल्यामुळे हे सुद्धा मला माझ्या गावासारखंच आहे. इथं आमचा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळे हे या दोन्ही गावाविषयी प्रचंड आस्था आणि प्रेम मला आहे. आता त्या महापुरुषांचे विचार या दोन्ही गावामध्ये म्हणजे काय की मला बालपणापासून आठवतं. म्हणजे आता माझं वय चालू आहे 45, 45, बरोबर. तर त्या म्हणजे जन्म पण माझा चिचोंडी गावातच झालेला आहे. तुम्ही आजही माझं बर्थ सर्टिफिकेट बघा, चिचोंडीत जन्म आहे माझा, जन्म दाखल्यावरही चिचोंडीच आहे, बरोबर. तर या महापुरुषांचे विचार या दोन्ही गावांनी कसे जपले तर ते मी बालपणापासून पाहिलेलं आहे की इथं कधीही जातीय तेढ कधीही निर्माण झालेला नाही आहे, हे मी ठामपणे सांगू शकतो. कधीच नाही झाला, म्हणजे माझ्या तरी ऐकण्यात नाही आणि पाहण्यात नाही.
म्हणजे कधीही इथला कुठलाही माणूस कधी म्हटला नाही की मी या जातीचा आहे किंवा या धर्माचा आहे, या पंथाचा आहे, मला तरी जाणवलं नाही. आणि तसं वातावरण बघा, बऱ्याच ठिकाणी वातावरण अनेक वेळा दूषित होतं काही कारणास्तव म्हणा, एखादा चुकीचा व्यक्ती काहीतरी बोलतो आणि त्याच्यातून दोन समाजामध्ये किंवा दोन धर्मामध्ये काहीतरी घडतं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे खालचं गाव म्हणजे चिचोंडी खुर्द असेल किंवा चिचोंडी बुद्रुक असेल, या दोन्ही गावामध्ये मला तरी अजून तसं काही आढळलेलं नाही. म्हणून खऱ्या अर्थाने या दोन्ही गावामध्ये महापुरुष यांचे विचार नक्कीच रुजलेले आहे असं मला वाटतं. ते आपण 1-2 मिनिटात ते गाणं घेऊ आणि नंतर पुढे आपल्या विषयाला धरून आपण पुढे जाऊ. त्याच्यासाठी घ्यायचं आहे की बाबासाहेबांची जी महिमा आहे किंवा बाबासाहेबांविषयी असणारं प्रेम जे आहे त्या गाण्यातून खूप सुंदर मांडलेलं आहे. फक्त माझ्या सगळ्यांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना ते गाणं येत असेल त्यावेळेस मी ज्यावेळेस तुम्हाला इशारा करेल त्यावेळेस मला प्रतिसाद द्या, म्हणजे जरा कामात म्हणजे त्या गाण्यामध्ये जरा मजा येईल आणि अजून थोडंसं आपलं व्याख्यान चांगल्या प्रकारे होईल. सोन्याचं पांदान हळदी कुंकान घाशील, हळदी कुंकान घाशील, सोन्याचं पांदन हळदी कुंकान घाशील, हळदी कुंकान घाशील, माझ्या भीमाचा प्रसाद उभ्या गलीन वाटीन, माझ्या भीमाचा विचार उभ्या गलीन वाटीन, सोन्याचं पांदान हळदी कुंकान घाशील, हळदी कुंकान घाशील, माझ्या भीमाचा विचार उभ्या गलीन वाटीन, माझ्या भीमाचा विचार उभ्या गलीन वाटीन. भीम भीम करते भीम बसले अंगोळी, भीम बसले अंगोळी, या निळ्या झेंड्या खाली रमा टाके तिरा, बोला मामी, या निळ्या झेंड्या खाली रमा टाके ती रांगोळी. भीम भीम करते भीम कानातील सोन, भीम कानातील सोन, या सोन्याला लागे ऊन किती झाकू पदरान ग ग बाई, या सोन्याला लागे ऊन. बोला आजी, बोला.
रान
ग बाई, या सोन्याला
लागे ऊन, किती झाकू पदरान ग बाई. भीम भीम करीते भीम बसले आंघोळी, बसले आंघोळी. झेंड्या खाली रमा टाकते रांगोळी.
बाई, निळ्या झेंड्याखाली रमा टाकीती रांगोळी ग बाई.
बुद्धाच पातळ याची मिरी पडे दाट, याची मिरी पडे दाट. बुद्धाच पातळ पडे दाट, याची
याची मिरी मिरी पडे दाट.
आंबेडकरा संगे रमाबाई तुझा थाट ग ग बाई. आंबेडकरा संगे रमाबाई तुझा थाट ग ग बाई. भीम भीम करते भीम पानातलं पान, भीम पानातलं पान. भीम भीम करते भीम पानातलं पान, भीम पानातलं पान. या कचेरी दरबारी माझ्या भीमाला पहिला मान ग बाई. या कचेरी दरबारी माझ्या भीमाला पहिला मान
बाई.
धन्यवाद. जरी झाला बॅरिस्टर तरी पडला ना विसर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला ना विसर. भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर. भीम आवडीन
बाई खाई कांदा न भाकर.
जरी झाला बॅरिस्टर तरी पडला ना विसर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला ना विसर. भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर. भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर. या गोडधोड खाण्याचा नव्हता भीमाला शोक, या गोडधोड खाण्याचा नव्हता भीमाला शोक. या समाजसेवेची त्याला लागली या भूक, या समाजसेवेची त्याला लागली या भूक.
भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर, भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर. जरी झाला बॅरिस्टर तरी पडला ना विसर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला ना विसर. भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर, भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर. धन्यवाद. जुन्या आठवणी अशा की त्यावेळेस बघा, आम्हाला मला वाटतं ते कोळी खेळायचा वेळ होतं, बरोबर ना मामा? आंब्याच्या कोळी खेळायचं आम्हाला वेळ होतं. त्याच्यानंतर गोट्या गोट्या खेळायचं वेळ होतं. तर मग काही काही म्हणजे आमचे मामा असतील किंवा म्हणजे मी काही पर्टिक्युलर नाव नाही घेत मामाचं किंवा कुठल्याही मामेचं, पण मामा आणि मामी किंवा आजी आमच्या काय म्हणायच्या, हे सुमनचे पोर आले काही पोरं खेळायलाच लागतात. त्यावेळेस मला आठवतं चांगलं. त्याच्यानंतर दुसरं एक की मला अजून एक आठवण शेअर करायची आहे की आम्ही लहान असताना बघा, कोणाच्याही गावात म्हणजे कुठल्याही समाजाचं असो, पर्टिक्युलर असं म्हणत नाही मी, कुठल्याही असो, दोन्ही गावामध्ये लग्न असो, साखरपुडा असो, नाही तर हळद असो, नाही तर अजून कुठलाही कार्यक्रम असो, आम्हाला जेवायला जायचं लय वेळ होतं. आणि मला वाटतं मुरली आप्पा आम्हाला तेव्हाला घेऊन जायचे, बरोबर ना? मुरली आप्पा आता मला वाटतं ते नाही आहे, परंतु त्यावेळेस ते आम्हाला घेऊन जायचे. त्याच्यानंतर ते केशव मामाचं ते बासरी वाजवणं मला आठवतं बघा, ते त्यांना तो वेळ होता. आता त्यांना ते आहे की नाही मला माहीत नाही बासरी वाजवण्याचं, पण त्या काळामध्ये ते हिरो पिक्चरचं एक गाणं होतं बघा, ते हिरो पिक्चरचं म्युझिक होतं बघा, ते प्यार करने वाले कभी, त्याच्यात ते म्युझिक जे वाजवलेले बघा, ते इतकं सुंदर मामा वाजवायचे. त्याच्यानंतर मला वाटतं मुरली आप्पाची जी पिपाणी बघा संबळे, मला वाटतं ते बाबासाहेब गुंजाळ, आपण त्याला बापशाच म्हणायचं बरं का, काही लोक म्हणायचे, मी नाही म्हणणार, बाबासाहेब मामा, त्यांचं ते संबळे वाजवण्याचं मला अजून आठवतं. त्याच्यानंतर मला वाटतं गंगा बाबा होते, ते मोठं तो काय म्हणतात धोड्याला का काय म्हणतात, ते मोठं होतं कांड, ते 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 वाजवायचे. म्हणजे ते खूप इंटरेस्ट इतका वाटायचा ना त्या काळामध्ये. आणि लग्नातले जे गाणे मगाशी मी जे सांगितलं की भामाजी असतील, दिमाखाजी असतील किंवा कमला मामी असतील किंवा इतर सगळे जे, मला ते अजून ते गाणे आठवतात. सांच्या पारा उठून मागले दारा, ऐकले ते काहीतरी गाणं होतं ना, रडू नका ग दिलंय मोठ्या घरा, असं काहीतरी ते गाणं होतं, बरोबर? सांचे पारा बसून मागले दारा, आता नाव नाही घेत, रडू नका दिलंय मोठ्या घरा, असं ते काहीतरी गाणं होतं. बरं, नंतर मला वाटतं ते इथं मला वाटतं सोना आत्तूचं काहीतरी घर होतं बघा, ते छोटीशी टपरी, बरोबर? आणि इथे एक तो लिंब होता, आहे का तो अजून? आहे आहे.
तर त्या लिंबाखाली बसून बऱ्याच बाया गाणे म्हणायच्या बघा. ते लग्नाचे असू, आंबेडकरांचे असू, इतकं मजा वाटायची ती. मला वाटतं ते एक लग्नातले एक गाणं लय फेमस होतं, मी ते शब्द आठवत आहे. हा, लिंबाखाली ग लिंबाखाली ग लाल पडद्याची गाडी आली ग. त्या लिंबाखालीच बसून ते गाणं म्हणायच्या. म्हणजे इतकं मजा वाटायची. तर ती मजा म्हणजे आता कदाचित गाणे बदलले असतील, परंतु मला ते अजून आठवण आहे की अजूनही सुद्धा मला वाटतं चिचोंडी आता काही गेल्या 10-15 वर्षामध्ये फार म्हणजे येत असतो मी मामाकडे, चिचोंडी मळ्यामध्ये पण जात असतो, पण पहिलं जसं इथं येणं जाणं होतं तेवढं काही काही प्रमाणात कमी झालेलं आहे, ते मी पण मान्य करतो. पण नक्की मला तुम्ही बोलवा, मला ते खूप आवडतं जायला कुठे. विशेष म्हणजे मला ते लग्न कार्य जायला इतकी मजा वाटते ना. तेव्हा बघा ट्रॅक्टरमध्ये बसून आम्ही जायचो लग्नाला. मला वाटतं खराट्यांचा तो एस्कॉट ट्रॅक्टर होता. नंतर ते मला वाटतं तो एक नाही नाही त्यांचा फोर्ड होता, येलो कलर, मला वाटतं ब्ल्यू कलरचा. नंतर मला वाटतं पवार बाबांचं ते फर्ग्युसन नावाचा तो ट्रॅक्टर होता. आणि नंतर ते कुंभार गल्लीतले काय नाव राव त्यांचं, जोरवेकर, त्यांचा ट्रॅक्टर कुठल्याही लग्नाला गेल्यावर पंक्चर व्हायचा. मला आठवतं चांगलं आहे. बघा तुम्ही एकदा तरी तो पंक्चर होणारच. आणि मग ते धावपळ करत जायचे, ते परत ते पंक्चर काढायचं आणि इतकी मजा वाटायची. पण आता ती मजा आता काय, आता सगळ्यांकडे गाड्या आल्या, त्यावेळेस गाड्या नसायच्या, काय नसायच्या. पण ते ट्रॅक्टरमध्ये जाऊन आणि समजा एखाद्याचं जर समजा मोठं लग्न असेल तर त्या लग्नामध्ये ते मोठी ट्रक असायची बघा, लॉरी, त्या टपावर बसून जाण्याची मजा होती, ती आता काही फारशी येत नाही. आणि त्यावेळेस बघा मला आठवतं चांगलं की ज्याच्या लग्नामध्ये आता त्यावेळेस परिस्थिती पण तशी होती म्हणा, म्हणजे शिरा वरण भात हे फार फेमस जेवण असायचं, राईट. हे फक्त मी आठवणी 2-3 मिनटात सांगणार आहे. मला ते आठवलं म्हणून <laughs> मला तुमच्याशी शेअर करायचे आहे. एक जुन्या काळामध्ये तुम्हाला मला घेऊन जायचं आहे म्हणून मी सांगतोय. तर मला वाटतं शिरा वरण भात आणि लापसी ते ते त्यावेळेस जास्त चालायचं. आणि ज्याच्या लग्नामध्ये किंवा ज्याच्या कार्यक्रमाला बुंदी असली म्हणजे तो जरा श्रीमंत व्यक्ती असायचा. बुंदीचं प्रमाण फार कमी तुरळक असायचं. आणि त्यावेळेस मला आठवतं की बऱ्याच हळदीमध्ये मला वाटतं ते काय हो बाबा, ते काय पिठलं पोळी, तोच प्रकार असायचा सर्रास बघा. म्हणजे पण तरी खूप इतकी मजा वाटायची ते जेवण खाण्यात. आणि मला वाटतं इथं गावामध्ये आपला सप्ताह व्हायचा, राईट, अजून होतोय ना? वा वा, व्हेरी गुड. तर त्या सप्त्यामध्ये ना आता मिलिंद, आम्ही ते रंगनाथ वगैरे, ते नंतर दीपक, ते दिलीप, हे सगळे जी मंडळी आहे की गावातले पण काही माझे मित्र, तर ते सप्ताह सुरू व्हायला वेळ असायचा साधारणतः 8-8:30ला बाबांचं कीर्तन, मला वाटतं उद्धव बाबा, बरोबर, आठवत असेल तर एकदम चांगलं इतकी सुंदर कीर्तन असायचे. पण त्याच्या अगोदरचा जो कालावधी ना, आम्ही उन्हाळक्या करायचो. उन्हाळक्या म्हणजे काय, ते आम्ही तिथं जाऊन ते चादरी ते वगैरे खेळत बसायचो. म्हणजे एकमेकाला मारणं, इकडे तिकडे पळवायचं, ते एक वेगळाच आनंद असायचा. नंतर मला वाटतं इथं यात्रा आपली मला वाटतं होळीला असते, बरोबर, ह्या गावची वेताळ बाबाची. आता तरी थोडंसं ते तिथे काहीतरी बांधलंय वाटतं मंदिराजवळ वगैरे, पण पूर्वी फक्त मला वाटतं चिची खाली ते काहीतरी होतं बघा. इतक्या त्या चिंचा गोड, त्याच्यावर मी येणार आहे त्या चिंचावरती पुढे. त्याच्यानंतर खाल्ल्या गावची जत्रा गुढीपाडव्यालाच असायची. तिकडं 2 दिवस तमाशा असायचा आणि इकडे एक दिवस असायचा. आणि त्या कावडी इतक्या अफलातून असायची. आता निघते की नाही मला माहीत नाही, निघते ना, वा व्हेरी गुड. म्हणजे खूप इतकी मजा मजा यायची त्या कावडी बघताना. म्हणजे मला वाटतं इकडच्या गावापेक्षा खाल्ल्या गावाची जी कावडीची संख्या खूप मोठी असायची. वाटतं राजेश्वर महाराजांची ती यात्रा असते, इतकी मजा वाटायची. म्हणजे 2 दिवस ती जिलेबी खाण्यात, त्या शेवरेवड्या, त्या कुस्त्या, मला वाटतं त्यावेळेस शेवरेवड्यावर असायच्या, तेव्हा खूप मजा वाटायची मला शेवरेवड्यावर कुस्त्या खेळायची. आता नाही राहिलं ते, पण त्यावेळेस त्या शेवरेवड्यावर त्या कुस्त्या खेळणं म्हणजे इतकी मजा वाटायची आणि खूप आनंद मिळायचा. म्हणजे सगळे आमची मित्रमंडळी त्या काळातली. त्याच्यानंतर मला वाटतं यात्रेमध्ये जो तमाशा असायचा बघा, आता त्याला मोठं स्वरूप आलेलं आहे, तो उघड्यावरती तमाशा असायचा बघा, बरोबर. तर त्या तमाशामध्ये ते गाणे वगैरे इतके भारी गायचे ते लोक. त्यांच्या अगोदर बघा, त्याच्या आदल्या दिवशी तो तकदवार काहीतरी निघायचा, बरोबर, तकदवारच म्हणतात ना त्याला, सॉरी बरं का काही शब्द मला, <laughs> तकदवार निघायचा. आणि त्या तकदवार निघायच्या वेळेस अगोदर त्या ज्या त्या तमाशातल्या ज्या महिला असतील भगिनी, तर त्यांना बघा ते गावातलेच काहीतरी चांगल्या चांगल्या साड्या कोणाच्या आहे ते मागायला जायचे. मला माझ्या अक्काकडे यायचे, मला आठवतं चांगलं. आणि मग त्या चांगल्या चांगल्या साड्या घेऊन त्या महिला त्या याच्यात बसणार मस्त आणि त्यांना पूर्ण गावात मिरवायचे, बरोबर, तमाशाच्या अगोदर. आणि नंतर तो तमाशा व्हायचा. आणि दुसऱ्या दिवशी बघा ते एक हाजरी, हाजरीच बोलतात त्याला, त्या हाजरीत तो इतके अफलातून गाणे गायचे, वा वा वा, त्याला काही तोडच नसायची. म्हणजे तो पवाडा गुरुजी. तर हे मला काय सांगायचं आहे तुम्हाला की ती जी मजा होती ना, तीच मजा, ते दिवस परत नव्याने या गावामध्ये कदाचित असतीलही, पण तशीच मजा, तसाच आनंद सदैव इथं राहील. आणि या सगळ्या ज्या आठवणी मी तुम्हाला सांगितल्या की ते मला गैरून आलं की आता या गावाने मला एवढं दिलेलं आहे. आणि त्या गावाविषयी महापुरुषांचं तर मी बोललो, परंतु गावाविषयी ज्या चांगल्या आठवणी आहेत त्या बोलल्या पाहिजेत. परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमस्कार, धन्यवाद.